नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नाथसागर धरणातील सर्व शेतकऱ्यांसाठी खुशखबर आणि दिलासादायक बातमी अशी येत आहे की गेल्या वर्षी यंदा आणि आजपर्यंत जास्त पाणी क्षेत्र झपाट्याने जायकवाडीला जायकवाडीमध्ये वाढलं आहे. मग जायकवाडीमध्ये घेऊ शकणार का पाणी वाढले आहे आणि धर कि किती टक्के धरण भरलं आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या दिशा नैसर्गिक चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करा व्हिडिओच्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज शनिवार चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस संध्याकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. आता सध्या पंधरा पॉईंट सात पंच्याहत्तर इतकी झाली आहे. इतर जायकवाडी धरणातून एकूण पाणीसाठा एक हजार पाचशे पंचवीस पॉईंट चौवेचाळीस दरलक्ष मिनिट इतका आहे झाला. यामध्ये सध्या जिवंत पाणीसाठा हा सातशे शहाऐंशी सातशे शहाऐंशी पूर्णांक नऊशे अडतीस दरलक्ष आहे घटमीटर इतका झाला आहे. मग जायकवाडी धरणात एकवीस हजार दोनशे पन्नास क्युटिकलने पाणी जमा होत आहे. तर असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.